तुम्हाला तुमचा वाढलेला बीपी जर नियंत्रित ठेवायचा असेल आणि तुमच्या रक्तवाहिनी आणि हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवून हृदयविकाराचा धोका कमी करायचा असेल, तर वाढलेला बीपी नियंत्रित ठेवण्यासाठी, कमी करण्यासाठी या 6 गोष्टी आवर्जून करा. नंबर 1, वजन वाढू न देता ते नियंत्रित ठेवा. आहारामध्ये ताजी फळं, पालेभाज्या जास्त असाव्यात. तळलेले पदार्थ, चरबीयुक्त पदार्थ बंद करावेत. नंबर 2, नियमित व्यायाम करावा. त्यामध्ये खास करून चालणे असेल, सायकलिंग आहे, पोहणे असेल किंवा नाचणे हे देखील चांगला फायदा करून देतं. मात्र व्यायाम करत असताना त्यामध्ये सातत्य असावं. नंबर 3, आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी असावं. हवाबंद प्रक्रिया केलेले पदार्थ, लोणचं, पापड आवर्जून टाळावं. नंबर 4, अल्कोहोल कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये घेत असाल, देशी दारू असेल, ओसी असेल, ब्रँडेड असेल, बियर असेल, वाईन असेल, तर ते आजच बंद करा. नंबर 5, सिगारेट ओढत असाल, तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन करत असाल तर ते आजच बंद करा, कारण यामुळं शरीरामध्ये धोकादायक चरबीची वाढ होऊन उपयुक्त चरबी कमी होते आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. आणि नंबर 6, ताणतणावाचं नियोजन व्यवस्थित करा, कारण जास्तीच्या ताणतणावामुळे रक्तदाब तर वाढतोच, यासोबतच हृदयाचे ठोके देखील वाढतात. त्यासाठी एन्जॉय करा, जवळच्या व्यक्तीबरोबर वेळ घालवा, आपल्या आवडीचे छंद जोपासा आणि नक्कीच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करून तुमचा बीपी नियंत्रित ठेवता येईल आणि तुमच्या हृदयाचं आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांच्या बरोबर आवर्जून शेअर करा आणि अशाच प्रकारचे आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी पेजला फॉलो करा.